लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील हडोळती इथं किरकोळ वादातून एकावर जमावानं दगडफेक केल्याची घटना घडली आहे. तर तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. काहींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी त्रिशरण मोहगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. त्रिशरण, नेमकं काय घडलेलं आहे? अहमदपूर तालुक्यातील हडोळतीमध्ये एकावर जमावानं ही दगडफेक केल्याची माहिती समोर आली आहे.
सागर, हडोळतीमध्ये दोघ जण ट्रॅक्टरचे मालक आहेत आणि ड्रायव्हर तिथे ठेवण्यावरून तो दोघांमध्ये वाद झाला आणि त्या किरकोळ वादाचं रूपांतर नंतर मोठ्या वादात झाला आणि वादामध्ये एकाची बोटं तुटल्याची माहिती समोर येते. त्याला शासकीय रुग्णालय लातूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलंय आणि मग या वादामध्ये जमावाकडून एकाच व्यक्तीवरती दगडफेक करण्यात आली आणि घटनास्थळी ताबडतोब पोलीस दाखल झाल्यामुळे आणि त्या व्यक्तीला एका दुकानाच्या शटरमध्ये बंद करून ते शटर बंद केल्यामुळे पुढे होणारा जो अनर्थ आहे तो टळला. कदाचित तो व्यक्ती जर शटरच्या बाहेरच थांबला असता तर त्याचा जीवही जाऊ शकला असता, अशी माहिती उपस्थितांकडून देण्यात येते. आणि पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत लगेच परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ सुरू केल्यानंतर ते गर्दी जो आहे तो जमाव तो पांगला आणि त्यानंतर परिस्थिती आटोक्यात आली. आता त्या व्हिडिओमध्ये जे व्यक्ती दिसत आहेत त्यांना ताब्यात घेण्याचं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया आता पोलिसांकडून सुरू आहे. सागर.
नक्कीच त्रिशरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.